नमस्कार, मी तुषार vidarbhadoot न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अत्यंत हुशार, चाणाक्ष आणि अर्थतज्ञ असं असलेलं एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व, आमच्या सर्वांचे आदरणीय डॉक्टर सुकेशजी झंवर साहेबांना भेटायला आलो आहे. नमस्कार साहेब.
नमस्कार,
साहेब, सर्वप्रथम vidarbhadoot न्यूजच्या वतीनं आपलं बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सर्वप्रथम मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद.
सर्वप्रथम आम्हाला हे जाणून घ्यायला खूप आनंद होईल की बुलढाणा अर्बनच्या अध्यक्षपदी आपण विराजमान झालात. सर्वप्रथम आपली प्रतिक्रिया आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
ॲज अ CMD म्हणून मी जवळपास 14 वर्षापासून काम पाहतो आहे आणि त्यामुळे मला या कामाचा अनुभव आहे. आणि त्यावेळेसही CMD म्हणून काही प्रमाणात किंवा मोठ्या प्रमाणात पॉलिसी मेकिंग आणि ॲडमिनिस्ट्रेशन हे दोन जॉब मी केलेले आहे. आता माझ्यावर अध्यक्षपदाची धुरा आलेली आहे आणि त्यामुळे निश्चितच अध्यक्षपद हे मोठं पद आहे आणि त्या पदाला योग्य तो न्याय द्यावा अशी माझी इच्छा आहे. आणि या अध्यक्षपदाची एक जबाबदारी पण आहे, मोठी जबाबदारी आहे. जशी शक्ती येते तशी जबाबदारी पण येते.
बरोबर.
आणि निश्चितच मला आनंदही झालेला आहे की आपण आता अजूनही मोठ्या प्रमाणावर सभासदांच्या कल्याणासाठी 17 लाख आपले सभासद आहेत, 16-17 लाख, त्यांचं भलं व्हावं यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि त्याच्यासाठी लागणारी जी दिशा राहील ते निर्धारित करायचा आपल्याला मान मिळालेला आहे किंवा ती निर्धारित करायची आपल्याला संधी मिळाली आहे, यासाठी मी सगळ्या सभासदांचे मनपूर्वक धन्यवाद करतो, आभार मानतो.
निश्चितच साहेब, त्याचप्रमाणे एक महत्त्वाची गोष्ट आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की आपण आज बुलढाणा अर्बनच्या अध्यक्षपदावर विराजमान झाला आहात. प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं की माझा मुलगा त्याच्या आयुष्यामध्ये असं काहीतरी त्यानं करावं की त्याच्या हातून जनसेवा ही मोठ्या प्रमाणात घडली पाहिजे. मग ती नोकरीच्या माध्यमातून असेल किंवा समाजसेवेच्या माध्यमातून असेल. आज आपण बुलढाणा अर्बनच्या माध्यमातून आपण CMD पदावर कार्यरत असताना आपण बऱ्याच जनसेवेच्या नवनवीन संकल्पना बुलढाणा अर्बनच्या माध्यमातून राबवल्यात, निश्चितपणे त्या यशस्वीही झाल्यात. आता आपण बुलढाणा अर्बनच्या अध्यक्षपदावरून आणखीन फार चांगल्या गोष्टी लोकांसाठी, आपल्या ग्राहकांसाठी आणि समाजासाठी करणार आहातच, यात आम्हाला काही शंका नाही. आपण आज बुलढाणा अर्बनच्या अध्यक्षपदावर विराजमान झाला आहात. आपल्या आईवडिलांच्या याबद्दल काय प्रतिक्रिया आल्या किंवा त्यांनी आपल्याला याबद्दल काय सांगितलं?
माझी आई तर या जगात नाही आहे. 2 वर्षापूर्वी त्यांचा स्वर्गवास झाला आहे.
हो हो,
वडिलांना मी जेव्हा सांगितलं तर वडिलांना आनंद झाला, परिवारालाही आनंद झाला आणि परिवाराकडून कौतुकाची थापही मिळाली आणि सोबत सांगण्यातही आलं की ही जबाबदारी आहे, मोठी जबाबदारी आहे, मुकुट काटेरी आहे आणि त्यामुळे डोळ्यात तेल घालून काम करा आणि आज नाव झालं आहे तरी हे नाव टिकवायचं आहे, यासाठी मेहनत घ्या.
मोठी आहे निश्चितच,
त्यामुळे एक शाबाशी आणि सल्ला या दोन्ही गोष्टी मला परिवाराकडून मिळाल्या.
बरोबर, वडिलांकडून परिवाराकडून मिळाल्यात, बरोबर आहे साहेब. आणि साहजिकच आहे की जेवढी मोठी जबाबदारी किंवा जेवढं मोठं पद तेवढी मोठी जबाबदारी असं आपल्याला म्हणता येईल. आणि पद मिळालं म्हणजे त्यासोबत जबाबदारी ही आलीच आणि ती आपल्याला लिल्या पेलावी लागेलच, यात काही शंका नाही. आपल्या संचालक मंडळाच्या आणि आदरणीय भाईजींच्या याबद्दलच्या प्रतिक्रिया काय आल्यात किंवा आपल्याला काय सूचना किंवा काय त्यांनी सांगितलं?
संचालक मंडळाने तर आमचं जुनं संचालक मंडळ कायम आहे, त्यामुळे मी त्यांना सांगितलं की आपल्या ज्या पॉलिसीज आहेत, जुन्या पॉलिसीज आहेत, त्याचप्रमाणे थोडंफार त्याच्यात बदल करून, एकदम बदल काही आम्ही करणार नाही आहे, ते आम्ही कंटिन्यू करू.
बरोबर,
आणि भाईजींनी सांगितलं की मी वेळोवेळी मार्गदर्शन करत राहील, कामकाज व्यवस्थित चालावं याकडे थोडंसं लक्ष देत राहील, पण ॲक्टिव्ह वर्किंगमध्ये मी काही एवढा राहणार नाही. आणि भाईजींचं मार्गदर्शन आम्ही घेत राहू निश्चितच.
निश्चितपणे.
मला वाटते मी एशिया महाद्वीपाचा एका काळी यूथचा अध्यक्ष राहिलेलो आहे 4 वर्ष आणि बँकिंग कमिटीचा देखील 27 देशांच्या कॉपरेटिव्ह बँकेचा अध्यक्ष राहिलेलो आहे 2 वर्ष.
हो हो,
त्यानंतरही मला अजून 2 वर्षाची ऑफर होती, पण मी ती काही स्वीकारली नाही. त्यामुळे मला तसा ॲडमिनिस्ट्रेशनचा आणि याचा चांगला अनुभव आहे.
त्यामुळे सभासदांचं हित, देशाचं हित, समाजाचं हित याच्याकडे मी लक्ष देईन.
निश्चितपणे आपल्याला फार मोठा अनुभव आहे आणि यापूर्वी आपण फार मोठी जबाबदारी ऑलरेडी सांभाळत होतातच.
ठीक आहे.
अध्यक्षपद आणि CMD पद हे जरी पद असले तरी जबाबदारी ही आपण सुरुवातीपासून आपल्याकडे होतीच आणि ती आपण पार पाडत होतातच.
हो.
याचबरोबर मला एक महत्त्वाचा विषय असा विचारायचा आहे की या पदावर आल्यानंतर किंवा अध्यक्षपदी आपण विराजमान झाल्यानंतर इथून पुढे एखादी विशिष्ट बाब आपण आपल्या खातेधारकांसाठी, बँकेसाठी किंवा समाजासाठी काहीतरी करणार आहात का, असं काही ठरवलेलं आहे का?
बघा, माझा जो 14 वर्षाचा कार्यकाळ आहे त्याच्यामध्ये मी खूप काही ॲक्टिव्हिटी ऑलरेडी केलेली आहे.
राबवल्यात, बरोबर.
मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रामध्ये आम्ही इलेक्ट्रिकच्या गाड्या बनवल्या, फार्म इक्विपमेंट बनवले, बी बियाण्यांचं काम केलं, कोल्ड स्टोरेजमध्ये काम केलं, गाव स्वच्छता अभियान राबवलं, त्यानंतर शॅम्पू वगैरे या क्षेत्रामध्ये काम, म्हणजे FMCG सेक्टरमध्ये काम केलं, उत्पादनाच्या क्षेत्रामध्ये. सर्व क्षेत्रामध्ये आम्ही बँकिंगमध्ये काम करतो आहे, शाळेमध्ये काम करतो आहे. आज 30,000 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. कोमल मॅडम, कोमलजी साहू, कोमलजी झंवर त्याचं काम पाहतात आहे. रस्ता आपण बांधलेला आहे. 210 गावं आपण वर्ल्ड बँकेसोबत दत्तक घेतल्या होत्या एका प्रोजेक्ट अंतर्गत, त्यामुळे गाव विकासही आपण केलेला आहे.
बरोबर.
तर या योजनांना पूर्णत्वाचं स्वरूप देणं, याच योजनांना मोठ्या प्रमाणावर कार्यान्वित करणं आणि आर्थिक विकासासोबत सामाजिक विकास, सांस्कृतिक विकास कसा होईल याचा प्रयत्न करणं आणि जे काही आम्ही भारतीय सांस्कृतिक दर्शनानुसार जे कार्य करत होतो, गरबा फेस्टिवल असू द्या, गणपती फेस्टिवल असू द्या किंवा इतर काही आपले हळदी कुंकाचा मोठा कार्यक्रम आपल्याकडे होतो, तर त्यामुळे एक सांस्कृतिक मूल्य जोपासत असताना आर्थिक विकास, लोकांची प्रगती आणि लोकांची स्वप्न पूर्ण करण्यावर माझा जास्त भर राहील.
बरोबर.
आणि काम जसं सुरू आहे त्याच्यामध्ये तेच आम्ही एक्सपान्शन त्याचं करत राहू असं मला वाटतंय.
निश्चितच साहेब, आमची पण आमच्या सदिच्छा, शुभेच्छा आणि ईश्वराकडे प्रार्थना असेलच की आपल्या हातून आजपर्यंत जे चांगलं आणि सामाजिक कार्य घडत आलं तेच यापुढेही घडत राहावं. याचबरोबर गेल्या एका भेटीमध्ये मी आपल्याशी बोललोही होतो आणि पुन्हा आज तोच प्रश्न आणि महत्त्वाचा प्रश्न विचारतोय की आपण अध्यक्षपदी विराजमान झाल्यानंतर आमच्या लाडक्या ताईंच्या काय प्रतिक्रिया आल्या, कोमल ताईंच्या काय प्रतिक्रिया होत्या?
कोमलताई खुश आहेत.
आणि त्यांनी म्हटलं की व्यवस्थित तुम्ही हे करू शकाल असं मला वाटते आहे, पण तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
आपले जीवनामध्ये मागे काही जे काही कटू अनुभव आले किंवा जे काही विरोधक आले त्यांनाही तुम्हाला सामावून घेणं गरजेचं आहे. आणि सोबत ॲडमिनिस्ट्रेशन करत असताना मी मागच्या टेन्युअरमध्ये खूप फास्ट ग्रोथ केली होती.
हम्म हम्म
आम्ही 110 शाखांवर होतो आणि भाईजी त्यावेळेस म्हणाले की बस आता मलाही थोडंसं कमी करावं वाटतं आणि मी CMD झालो होतो. आणि मी 5 वर्षामध्ये, 5-6 वर्षामध्ये 475 शाखा आणि मग 50च गोदाम होते. मग भाईजी त्याच्यामध्ये पुढे आले आणि आम्ही 550च्या जवळ गोदाम तयार केले.
हम्म हम्म
आणि व्यवसाय देखील त्यावेळेस 700 कोटीचा मिक्स होता 2008मध्ये आणि 10मध्ये तो जवळपास 1000 कोटी होता आणि तो डायरेक्ट मी एकदम 23-24 हजार कोटीपर्यंत नेला.
हम्म बरोबर
पण त्या एवढ्या स्पीडच्या ग्रोथमध्ये मला पुष्कळसे मग अडथळे यायला लागले होते. त्याच काळात मी एशियाचाही चेअरमन झालो, ब्रिक्सलाही ॲडवायझर झालो.
लागले, बरोबर.
तर या सगळ्या गोष्टी करताना त्यावेळेस तो जो एकदम तीव्र गतीने मी तो प्रवास केला असं. पण यावेळेस असा विचार करतो आहे की सगळ्या आपण एशियाचे चेअरमनशिप भोगलेलं आहे आणि भोगलेलं आहे म्हणजे मी त्या चेअरमनशिप पदावर होतो आणि वर्ल्ड इकॉनॉमीचंही मला त्यावेळेस वर्ल्ड बँकेच्या ग्रुपने घेतलं होतं.
हम्म हम्म
त्यामुळे यावेळेस असा विचार करतो आहे की तितकं फास्ट न जाता शाखा तर वाढ करायचीच आहे, व्यवसाय वाढ करणं गरजेचं आहे, आर्थिक उन्नतीही गरजेची आहे, जशी सामाजिक उन्नती गरजेची आहे.
हम्म हम्म
या दोघांचा हातभारच देशाच्या विकासासाठी लागू शकतो. त्या सगळ्या गोष्टी आपल्याला करावयाच्या आहे. पण त्याआधी एक 6 ते 8 महिने आपण वर्षभर तरी पद्धतशीरपणे सगळं जे काही ज्या पॉसिबिलिटीज आहेत त्या एक्सप्लोअर करू, त्याचा अभ्यास करू, त्याचा ॲनालिसिस करू. जे काही आपले संबंध आहे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय त्यांनाही एकदा चाचपडून पाहू. आणि आपल्याजवळ आता वेळ आहे, माझं वय 49 वर्ष आहे, त्याच्यामुळे मला वाटतं माझ्याकडे वेळ आहे. मी हळूवारपणे आपलं काम करणार आहे कोणाला.
निश्चितच आहे,
आणि जे काही मागे घडलं, आता मला वाटते कठीण प्रवास असला, अडचणी असल्या तरच माणूस त्याच्यातून तवाखून चांगला निघतो. जेव्हा सोने का कुंदन बनना है तो उसको गर्मी से तो जाना पड़ेगा.
सही बात.
त्यावेळेस ज्या अडचणी आल्या त्या आता मनावर न घेता मला असं वाटते, कारण त्यावेळेस माझे खूप विरोधक निर्माण झाले होते आणि प्रत्येकजण विरोध करत होता, स्थानिक स्तरावर, राज्य स्तरावर, देश स्तरावर आणि काही प्रमाणात आंतरराष्ट्रीय स्तरावर खूप मोठा विरोध मला झालेला आहे.
<laughs> अगदी आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा आपल्याला बऱ्याच ठिकाणी विरोध झाला असेल.
पण त्या गोष्टींमुळे मला खूप शिकायला मिळालं.
आव्हानांना समोर जायचं मला बळ मिळालं आणि आता त्याच्यामुळे मला ही जबाबदारीमध्ये काही एवढं कठीण ॲक्च्युअल वाटत नाही, कारण त्या स्तरावर जो विरोध झाला माझा आंतरराष्ट्रीय स्तरावरून आणि राष्ट्रीय स्तरावर किंवा राज्य जे काही, तर आता मला वाटते हे काम मी करू शकेल.
बळ मिळालं.
ईश्वराचा आशीर्वाद मिळेलच, भगवद्गीतेचा साथ आहे, कृष्णाचा साथ आहे, तर निश्चितच हे कार्य यशस्वीपणे हेही आता बुलढाणा अर्बनचं कार्य आपल्याला करायचं आहे. आणि हा आदेश आहे एक प्रकारे, कर्मण्येवाधिकारस्ते, कर्म तर मी करणारच आहे आता, आणि बाकीच्या सगळ्या जबाबदाऱ्या आता माझ्यावर काही राहिल्या नाही, इंटरनॅशनल नाही, नॅशनल, त्याच्यामुळे माझं काम चांगल्या प्रकारे करेन. आपल्या मीडियाचा मला जर साथ मिळत राहिला तर मी निश्चितपणे फार सुंदर कार्य आपण निश्चितपणे करू शकतो अशी मला आशावाद आहे.
निश्चितच साहेब, आमच्या सर्वांची आपल्याला साथ आहेच. आणि हे आपण अगदी महत्त्वाचं बोललात की फार वेगाने आपण CMD झाल्यानंतर फार वेगाने जी प्रगती झाली किंवा जी गरुड झेप आपण म्हणू, तर ती गरुड झेप घेत असताना अनेक अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागलं. अर्थात या अडचणी प्रगती करणाऱ्या व्यक्तीकडे आणि फार वेगानं जी प्रगती करतात त्यांच्याकडे अडचणी ह्या येणारच आहेत, विरोध हा होणारच आहे, तो आपल्याला झाला. आणि दुसरी एक बाब आपण सांगितली की मोठमोठ्या अडचणी येऊन गेल्या, त्यामुळे आता लहान अडचणींना काही फार मनावर घेण्याची गरज नाही किंवा फार त्या आपल्याला त्रास देतील असं निश्चितपणे आम्हालाही वाटत नाही.
हां, असं काही वाटत नाही.
<clears throat> त्याचबरोबर साहेब, एक महत्त्वाचा प्रश्न आपल्याला असा विचारायचा आहे की सध्या बुलढाणेकरांना, राज्यातील लोकांना आणि देश पातळीसुद्धा महत्त्वाची एक समस्या भेडसावते, ती म्हणजे रोजगाराची. तरुणांना उच्च शिक्षित होऊन देखील रोजगार मिळत नाही. <clears throat> आपल्या माध्यमातून, बुलढाणा अर्बनच्या माध्यमातून किंवा आपल्या सहकार विद्या मंदिराच्या माध्यमातून अनेकांना, अगदी हजारो लोकांना आपण रोजगार प्राप्त करून दिलेला आहे. अगदी आपल्या माध्यमातून त्यांना रोजगार मिळालेला आहे, त्यांचे कुटुंब आपल्या बुलढाणा अर्बन परिवाराच्या माध्यमातून चालतात. यापुढे जी आणखीन इतर अनेक उच्च शिक्षित, शिक्षित, सुशिक्षित बेरोजगार जे आहेत त्यांच्यासाठी विशेष काही प्रयत्न आपण करणार आहात का, किंवा त्याबद्दल काही प्लॅनिंग आपली आहे का?
जसं मी तुम्हाला सांगितलं, आपण काही युनिट्स वगैरे सुरू केले होते, काही अडचणी त्याच्यामध्ये आल्या, तर रोजगार निर्मिती जितकी जास्तीत जास्त आपल्याला करता येईल आपल्या बुलढाणा अर्बनच्या माध्यमाने तितकी आपण करण्याचा प्रयत्न करू. आणि एक चांगलं विजनरी प्लॅनिंग फक्त प्रवाहासोबत जायचं आहे आणि असं सगळे करून राहिले म्हणून करायचं हा माझा आधी पण विषय नव्हता. त्याच्याचमुळे मला विरोधाला सामना करावा लागला आणि तो निश्चितच माझ्या स्वभावाचा भागच नाही आहे.
नाही नाही, बरोबर
मी चांगलं काय वाईट काय ते तपासूनच त्याचा निर्णय घेत असतो.
बरोबर.
त्याच्यामुळे मी निश्चितच की एक समोर दृष्टिकोन ठेवणार आहे जो की थोडासा आम्ही जो नॅशनल इंटरनॅशनल थिंक टँकमध्ये बसून, जसं आमचं एक सिंगापूरचे प्राईम मिनिस्टर होते किंवा मलेशियाचे सुलतान होते, सगळ्यांनी अभ्यास करून अभ्यास त्यावेळेस सुरू व्हायचा, असं चिंतन व्हायचं, त्याही गोष्टी लक्षात ठेवून, भारताच्याही समस्या लक्षात ठेवून मी एक नवीन नवीन म्हणण्यापेक्षा एक प्रॉपर व्यापक दृष्टिकोन ठेवून रोजगार कसा निर्माण करता येईल त्याबद्दल निर्णय घेणार. जग करते म्हणून आपण तसं केलं पाहिजे हा माझा कधीच दृष्टिकोन राहिलेला नाही आहे.
निश्चित, बरोबर.
आणि मला वाटते माझ्या पद्धतीने त्याच्यात अडचणी आल्या असतील त्या कारणामुळे, प्रवाहासोबत न गेल्यामुळे, पण ठीक आहे, वेळ निघून गेली. तर त्यामुळे आता एक जो दृष्टिकोन आपल्याला करायचा आहे त्या दृष्टीने मी निश्चित कार्य करणार आहे.
निश्चितच साहेब, म्हणजे मला आपल्या बोलण्यातून ही बाब फार प्रकर्षानं आवडली की एखादी गोष्ट करायची म्हणून करायची नाही, ती यशस्वी होईल अशीच करायची, तिला वेळ लागला तर चालेल, हरकत नाही, परंतु ती केल्यानंतर त्याचं आउटपुट हे पॉझिटिव्हच आलं पाहिजे.
नाही.
करायची इतरांनी केली म्हणून आपण करायची आणि सुरुवात केली ती शेवटापर्यंत जातं की नाही याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, हे योग्य नाही.
हो. <laughs> हा,
आणि आपला दृष्टिकोन हा निश्चितच मला खूप आवडला की काहीही करायचं तर ते निश्चितपणे यशस्वी झालं तरच ते करण्याला अर्थ आहे, अन्यथा ते न केलेलं बरं.
न केलेलं खरी गोष्ट.
साहेब, एक महत्त्वाचा विषय आपल्याला विचारायचा आहे, म्हणजे विचारायचा आहे म्हणण्यापेक्षा एक दुग्ध शर्करा योग हा जुळून आलेला आहे की 2025 हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आहे. सहकार वर्ष म्हणून ते आंतरराष्ट्रीय स्तरावरती साजरं केलं जात आहे. आणि याच वर्षी आपण आशिया खंडातल्या सर्वात मोठ्या कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या किंवा बुलढाणा अर्बन पतसंस्थेच्या अध्यक्षपदी विराजमान झाला. हा एक दुग्ध शर्करा योग आहे आणि याबद्दल किंवा या आंतरराष्ट्रीय सहकाराबद्दल आपण काय सांगाल?
मी आपल्याला एक संयोग सांगतो. 2012मध्ये जेव्हा माझी एशियाच्या चेअरमनपदी निवड झाली त्या वर्षीही आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष होतं 2012, आणि तेव्हा मी CMD होतो आणि CMD म्हणून बुलढाणा अर्बनचं आपण काम पाहिलं. आणि योगायोग असा की आता मला चेअरमनशिप मिळाली आणि 2025 हे देखील आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आहे. तर निश्चितच ही खूप मोठी एक चांगला योगायोग संयोग आहे आणि सहकार क्षेत्रासाठी मला वाटते ही चांगली बाब आहे.
आनंदाची आणि अभिमानाची बाब
आम्ही जे मागचे 12-13 वर्ष चांगले घालवले, सहकार क्षेत्रामध्ये थोडीफार कमी जास्त हानी झाली असेल, पण चांगलंच म्हणावं लागेल आर्थिकदृष्ट्या ती 12-13 वर्ष छान गेली. निश्चितच आता 2025मध्ये सहकार वर्ष आहे, सहकार आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आहे आणि निश्चितच सहकाराला याच्यामुळे चांगले दिवस येतील, भरभराटीचे दिवस येतील आणि सभासदांना ते भरभराटीचे दिवस येतील अशी मला निश्चितच अपेक्षा आहे. आणि आपण आता सगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम साजरे करतो आहे सहकार वर्षाच्या निमित्ताने, तर फार सुंदर योगायोग या सहकार वर्षानिमित्त आलेला आहे. बुलढाणा अर्बनची प्रगती निश्चितच या माध्यमाने होणार आहे.
होईल. साहेब, आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणजे आता बुलढाण्यामध्ये काल एक सहकार दिंडी छान आयोजन केलं गेलं होतं, राज्यस्तरावरही ठीक आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावर नेमकं काय केलं जातं यामध्ये
हो हो. आंतरराष्ट्रीय स्तरावर जे माझा मागचा अनुभव आहे त्यानुसार मी सांगतो. आंतरराष्ट्रीय स्तरावर सगळ्या देशांमध्ये सहकाराची व्याप्ती झाली पाहिजे. जसं भारतामध्ये सहकार सगळ्यात मोठा आहे, जवळपास 30 ते 32 कोटी लोक सहकारामध्ये आहेत, तर मोठ्या प्रमाणावर सहकाराची व्याप्ती झाली पाहिजे. सहकारी संस्थांच्या माध्यमाने लोकांमध्ये सशक्तीकरण झालं पाहिजे, आर्थिक सशक्तीकरण झालं पाहिजे आणि जो तरुण वर्ग आहे त्याला सहकाराची काही एवढी माहिती नाही. जो बिलो पॉवर्टी लाईन घटक आहे किंवा जे दारिद्र्यरेषेखालचे लोक आहेत किंवा जे have nots आहे, ज्यांच्याकडे काही नाही आहे, अशा सगळ्या जगातल्या लोकांसाठी सहकाराच्या माध्यमाने सस्टेनेबल डेव्हलपमेंट प्रोग्राम, त्याचे 17 अजेंडाज आहेत. त्या सस्टेनेबल डेव्हलपमेंट प्रोग्रामला राबवण्याचा हा एक प्रयत्न असतो, जो मागच्या सहकार इंटरनॅशनल कॉपरेटिव्ह इयर जो 2012मध्ये आम्ही केलेला आहे आणि ते जवळपास 6-7 वर्ष तर मी त्याचा ॲक्टिव्ह भाग होतो.
घेतला होता,
तर याही वर्षी अशाच प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम राबवण्याचा निश्चितच विचार राहील. आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर जिथे डेमोक्रेसी असते तिथे सहकार असतो, पण आता असं राहिलेलं नाही आहे. पुष्कळशा वेगवेगळ्या देशांमध्ये जिथे वेगवेगळ्या प्रकारच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पॉवर्स आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या सत्ता आहेत तिथे देखील सहकारी संस्था आहेत आणि त्यामुळे सहकाराचा प्रचार प्रसार करावा असा एकंदरीत मागे उद्देश आहे.
असं त्यामागचा उद्देश असतो. निश्चित साहेब, आपल्या हातून आजपर्यंत <clears throat> बुलढाणा अर्बन परिवारासाठी किंवा समाजासाठी, अनेक सुशिक्षित बेरोजगारांसाठी आणि या राज्यासाठी नव्हे, देशासाठी नव्हे, आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा साहेबांनी अनेक मोठमोठी कार्य हाती घेतली, यशस्वीही केली आणि निश्चितच मी साहेबांना आपल्या vidarbhadoot परिवाराच्या वतीनं, बुलढाणेकरांच्या वतीनं आणि समस्त एक समाजाचा भाग म्हणून समाजाच्या वतीनं आपल्याला आपल्या या नवीन जबाबदारीसाठी शुभेच्छा देतो आणि आपलं अभिनंदन करतो. धन्यवाद.
धन्यवाद. vidarbhadoot परिवाराचं मी खूप खूप मनापासून धन्यवाद करतो. मागच्या 15 ते 20 वर्षापासून ते माझ्यासोबत, आमच्या परिवारासोबत आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद करतो आणि पुढेही आमचा सहवास असाच सोबत सुरू राहील अशी अपेक्षा करतो.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.